आमच्या लाडक्या बहिणींना केवळ पंधराशे रुपये देऊन त्या ठिकाणी शांत बसायचं नाही, तर आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला lakhpati didi बनवायचं आहे, त्यांच्यापर्यंत सक्षमीकरण आम्हाला पोहोचवायचं आहे. त्या दृष्टीनं आपले हे सगळे प्रयत्न चाललेले आहेत आणि मला विश्वास आहे, आम्ही ठरवलं होतं की आपल्याला एक कोटी लाडक्या बहिणींना आपल्याला lakhpati didi बनवायचं आहे. त्यातल्या पंचवीस लाखाला आम्ही ऑलरेडी बनवलेलं आहे. आता यावर्षी अजून पंचवीस लाख बहिणींना आम्ही lakhpati didi बनवणार आहोत. lakhpati didi म्हणजे जी महिला वर्षाला एक लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा स्वतःच्या भरोशावर कमवते, एकदा एक लाख रुपये कमवून नाही, दरवर्षी एक लाख रुपयांपेक्षा जास्त जी कमवते तिला आपण lakhpati didi म्हणतो. अशा प्रकारे आमच्या एक कोटी बहिणींना आम्ही महाराष्ट्रामध्ये lakhpati didi बनवणार आहोत. आणि त्या संदर्भात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये कॉम्पिटिशन लागली आहे, त्यामुळे आता बघूया आपला जो वर्धा जिल्हा आहे या कॉम्पिटिशनमध्ये कितल्या कितव्या क्रमांकावर येतो हे पंकज भाऊ आपल्याला, जिल्हाधिकारी आपल्याला या संदर्भात या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त आमच्या लाडक्या बहिणींना lakhpati didi बनवण्याचं काम हे आपल्याला करायचं आहे आणि मला विश्वास आहे की ते काम आपण निश्चितपणे करा. मी या निमित्ताने आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, मृदू संधारण विभागाचंही अशाच प्रकारच्या जमिनी या विकत घेण्यात आल्या आणि अनावधानाने त्याचा.